जय गजानन, श्री गजानन, जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, शेगावीचा राणा, शेगावीचे संत म्हणून ज्यांची ओळख असलेल्या गजानन महाराज यांचा प्रकट दिन रविवार 3 मार्च 2024 रोजी आहे. गजानन महाराज प्रकट दिन केवळ महाराष्ट्रात नाही तर देश विदेशातील भाविकांकडून साजरा केला जातो. टाळ मृदुंगाच्या गजराने विदर्भ पंढरी shegaon नगरी दुमदुमून जाते. लाखो भाविक shegaon येथे जाऊन महाराजांचे दर्शन घेतात. मात्र इच्छा असूनही शेगावला जाता येत नाही. अशावेळी गजानन महाराजांची मानसपूजा करू शकता. कशी ते जाणून घ्या. आपण आपल्या आराध्याची, देवतांची, संतांची पूजा करतो ती देवासाठी नाही तर आपल्या मन शांतीसाठी. आजच्या धकाधकीच्या जीवनात देवाची द्वारी उभे राहायला दोन क्षण सवड मिळत नाही. अशा वेळेस मनाला रुखरुख लागू न देता शास्त्राने दिलेला मानसपूजेचा पर्याय निवडावा असे सांगितले जाते. मानसपूजा करताना देवपूजा करतो तसा विधी करावा. मनाचा गाभारा स्वच्छ करून घ्यावा. आपल्या हृदय मंदिरात देवाचे आवाहन करावे. भक्तिभावाची फुले अर्पण करावी. श्रद्धेचा धूप दीप लावून मनापासून प्रार्थना करावी. एवढी सोपी आहे मानसपूजा. शेगावच्या गजानन महाराजांच्या प्रगट दिनी भाविक दर्शनाला shegaon संस्थानी आवर्जून जातात. ज्यांना प्रत्यक्ष जाऊन दर्शन घेणे जमले ते भाग्यवान, पण ज्यांना शक्य नाही त्यांनी मनोभावे गजानन महाराजांची आळवणी करावी. भाव मनी ठेवून करा मानसपूजा. गुरु गजानन सांगे, नाही सक्तीची मूर्तीपूजा, भाव मनी ठेवून करा मानसपूजा. गुरु गजानन सांगे, नाही गेलात मंदिरी तरी हात जोडा मनोमनी, भक्ती असू द्या अंतरी. गुरु गजानन सांगे, नको पूजन अर्चन, करा माझे स्मरण, करण्या मला आवाहन. गुरु गजानन सांगे, नको पेटवू तो दीप, सोडा अहमपणा येथ, जाळा मीपणाचा धूप. गुरु गजानन सांगे, नको ती तेलवात, मोह वासनेची वात, टाळा ओवाळून प्रपंचात. गुरु गजानन सांगे, नसू दे दुर्वा हिरव्या, नामजपाच्या जुड्या तुम्ही मला व्हाव्या. गुरु गजानन सांगे, नको मोदक 21, करा त्या अन्नाने तृप्त, जो भुकेने असेल कासावीस. गुरु गजानन सांगे, नको पिठले भाकरी, धावा त्यांच्यासाठी ज्यांना मदत आहे जरुरी. असा माझा गुरु गजानन आहे भावाचा भुकेला, नाही कशाचीच अपेक्षा, काव्यपुष्पांनी पूजला. श्री गजानन, जय गजानन. गण गण गणात गोते. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.